आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली लोकसभेसाठी माझ्या उमेदवारीला प्रकाश आंबेडकर यांनी मला पाठिंबा दिला होता. त्यानंतर ज्यावेळी विशाल पाटलाचे भाऊ त्यांना भेटले, प्रतीक पाटील, त्यावेळी एका तासात असं काय घडलं मला माहीत नाही आहे, पण त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका ताबडतोब बदलली. त्यांनी मला पाठिंबा दिला म्हणून अकोल्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता आणि सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिल्या होत्या की प्रकाश आंबेडकरांना आमचा पाठिंबा आहे, त्या ठिकाणी ते निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे. या ठिकाणी आता पुन्हा विशाल पाटील यांना त्यांनी जाहीरपणे पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्यांच्या प्रचारासाठी येऊन त्यांना निवडून आणण्याचं सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. त्या ठिकाणी बारामतीमध्ये सुप्रियाताईंच्या, आपलं पवारसाहेबांच्या, चार वेळा मुख्यमंत्री असलेले शरद पवारसाहेब त्यांची कन्या ही या ठिकाणी त्या ठिकाणी निवडणूक लढत आहे. त्या ठिकाणी आमचेही नेते, माळी समाजाचे नेते आहेत, ओबीसीचे नेते आहेत, महेश भागवतजी त्या ठिकाणी त्यांच्याशी लढत आहेत, त्यांचा पाठिंबा काढला आणि पवारसाहेबांच्या कन्येला त्या ठिकाणी पाठिंबा दिला. इथं चार वेळा मुख्यमंत्री असलेले विशाल पाटील त्यांनाही पाठिंबा त्या ठिकाणी दिला. म्हणजे ह्या वंचितांचा पाठिंबा काढायचा आणि धनदांडग्यांना पाठिंबा द्यायचा, हा कसला आंबेडकर वाद आहे? यासाठी संपूर्ण आंबेडकरची जनता जी आहे ती अक्षरशः या ठिकाणी संभ्रमावस्था झालेली आहे. आणि यापूर्वी या धनदांडग्यांनी ही दलित चळवळ जी आहे ही चळवळ मोडीत काढण्यासाठी ह्या सगळ्या नेत्यांना प्रत्येक पक्षामध्ये वाटणी झालेली आहे. आणि म्हणून आता तरी निदान प्रकाश आंबेडकर आम्ही एकत्र आल्यामुळं एक नवीन आशेचा किरण जो आहे या महाराष्ट्रातल्या दलित समाजाला किंवा मागासवर्गीयांना त्या ठिकाणी निर्माण झाला होता की दोन या ठिकाणी ओबीसी आणि मागासवर्गीयाचे नेते एकत्रित एका व्यासपीठावर येऊन महाएल्गार मेळावे लाखा लाखांचे त्या ठिकाणी आम्ही केले होते आणि एक भूमिका आम्ही जाहीर केली, आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान दिलं गेलं पाहिजे. त्या ठिकाणी मराठा समाजाचं ताट वेगळं आणि ओबीसीचं ताट वेगळं. परंतु आणि त्यानंतर आमच्या युतीचे, आमची युती होणार होती, पण अचानक प्रकाश आंबेडकर यांनी जरांगेंची भेट घेतली, जरांगेशी युती करण्याचे त्यांनी जाहीर केलं, त्यामुळं आमची युती त्यांच्याशी होऊ शकली नाही. परंतु आम्ही दोघांनी एकमेकांना पाठिंबा दिला होता. आता या ठिकाणी त्यांनी जरी पाठिंबा काढला तरीसुद्धा आंबेडकरांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, दुसरे नातू आनंदराज आंबेडकर यांनी आता मला सक्रिय पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचं पाठिंब्याचं पत्र जे आहे ते या ठिकाणी मला या ठिकाणी मिळालेलं आहे. मी आमच्या OBC Bahujan party, OBC भटकेमुक्त सगळ्या समाजाच्या वतीनं मी आनंदराज आंबेडकर यांचं मी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि मला पूर्ण खात्री आहे की सांगली जिल्ह्यातील हे मागासवर्गीय जनता जी आहे ती माझ्या उमेदवारीला आंबेडकर या आनंदराज आंबेडकरांच्या यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन माझ्या पाठीमागं ठामपणे उभा राहतील असा माझा ठाम विश्वास आहे. या ठिकाणी 12 लाख मतदान ओबीसीचं आहे, भटक्या मुक्तांचं आहे, मागासवर्गीयांचं आहे, मुस्लिम ओबीसीचं आहे. हे सगळे धरलं तर 80% मतदान हे जे आहे हे मागासवर्गीय कॅटेगरीचं आहे. माझी उमेदवारी जी आहे, 3 प्रस्थापित उमेदवार उभा आहेत, मी एकच ओबीसी जो आहे त्या ठिकाणी उभा आहे. त्यामुळं मला 100% माझा विजय जो आहे तो निश्चित झालेला आहे. सांगलीचा जे काय गतवैभव जे आहे ते गतवैभव मिळवण्यासाठी माझी उमेदवारी या ठिकाणी मी जाहीर केलेलं आहे. वसंतदादांचे बंद पडलेल्या सगळ्या संस्था, सगळे विकासाची दालनं, विकास मंदिरं आज कडी कुलपात बंद आहेत, सील झालेले आहेत, त्या ठिकाणी बंद पाडलेले आहेत, बंद पडण्यात आलेले आहेत. ही सगळी मंदिरं जी आहेत ही सगळी मंदिरं मी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी उघडल्याशिवाय त्या ठिकाणी प्रकाश शेंडगे स्वस्त बसणार नाही. दुष्काळी भागाचा विकास असेल, या ठिकाणी उद्योगधंदे असतील, या ठिकाणी पंचतारांकित MIDC असेल, तिथे गेली 30 वर्षापासून वाट पाहत आहेत. आज कुपवाड MIDC ओस पडलेली आहे, आज कवठेमहांकाळ MIDC ओस पडलेली आहे, जतची MIDC ओस पडलेली आहे, खानापूर आटपाडीची MIDC ओस पडलेली आहे. तर ह्या सगळ्या MIDC ज्या आहेत त्या ठिकाणी आज एखादा तरुण जो आहे ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यानं नोकरी मागायला कुठं जायचं? त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बिलं दिली जात नाहीत, डाळिंबाच्या बागा सडायला लागलेल्या आहेत सगळ्या दुष्काळी भागामध्ये. काल मला अक्षरशः टाहू पडला माझ्यासमोर शेतकऱ्यांनी की आमची बिलं दिली जात नाहीत, आमच्या डाळिंबाच्या बागा जळून चाललेल्या आहेत, जत भागातल्या पूर्व भागातल्या द्राक्षाच्या बागा जळून गेलेल्या आहेत, प्यायला पाणी नाही आहे. अशा अवस्थेत या नेत्यांना या भागाकडे बघायला फुरसतसुद्धा नाही आहे. म्हणून मी या ठिकाणी निवडून आल्यानंतर हा जो दुष्काळ भाग आहे या दुष्काळी भागाचा कायापालट केल्याशिवाय, त्या ठिकाणी सुद्धा कॅलिफोर्निया केल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्त बसणार नाही. त्यामुळे या ओबीसीच्या आरक्षणाची लढाई असेल, या सांगली जिल्ह्याचं विकासाचं मॉडेल असेल, ते विकासाचं मॉडेल घेऊन या ठिकाणी मी उमेदवारी लढत आहोत. माझा विजय जो निश्चित आहे, माझं चिन्ह जे आहे ते या ठिकाणी मला गरिबांचं जे असलेलं ऑटो रिक्षा जे आहे ते चिन्ह मला मिळालेलं आहे. आपल्या माध्यमातून सांगली जनतेला मी आवाहन करतो आहे की या ठिकाणी आपण बदल घडवा आणि सांगलीचा विकास जो आहे, वसंतदादांच्या स्वप्नातला सांगली जे आहे पुन्हा आपण ते वैभव उभा करू असं या ठिकाणी मी जाहीर करतो. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये वसंतदादांच्या काळात जे जे काही कारखाने उभा राहिले ते सगळे कारखाने बंद पडलेले आहेत. त्या ठिकाणी कवठेमहांकाळचा कारखाना बंद, तासगावचा बंद, आटपाडीचा बंद, जतचा कारखाना तो तर शेतकऱ्यांचा कारखाना त्याच्यावरती सरळ डरला, अक्षरशः दिवसा ढवळा दरोडा टाकण्यात आला आणि तो त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आला. काय चाललं ह्या ह्याच्यामध्ये? आज या ठिकाणी बँका बंद आहेत, त्या ठिकाणी आज मका प्रकल्प असेल, बाकी प्रकल्प असेल, हे सगळं जे वसंतदादांचं वैभव जे आहे आज काय परिस्थिती त्याची आहे. त्यामुळं हा सहकार जो आहे, हा सहकारसुद्धा ह्या जिल्ह्यातला जो आहे तो या ठिकाणी वेठीस धरलेला आहे, त्याचा लिलाव करण्यात आलेला आहे. सहकार विकत घेत आहेत, सहकारी संस्था इथली जिल्ह्याची धनदांडगी मिळालेली सहकारी संस्था विकत घेत आहेत.
काय करायचं या शेतकऱ्यांनी? कुठे गेला माझा सहकार? वसंतदादांचा सहकार कुठे गेला आहे? आणि तो सहकार जो आहे तो परत मिळवून देण्यासाठी प्रकाश शेंडगे या मैदानात आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये घराणेशाही ही गेल्या अनेक वर्षापासून या सांगली जिल्ह्याच्या पाठीमागं लागलेलं एक ग्रहण आहे घराणेशाहीचं. आणि त्यामुळं एक ही दोन घराणी जी आहेत, या दोन घराण्याच्या भांडणामध्ये या जिल्ह्याची वाट लागलेली आहे. या ठिकाणी विशाल पाटील असेल किंवा या ठिकाणी भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी संजय काका पाटील असेल, यांनी काय केलेलं आहे सगळ्या जनतेला माहीत आहे. या ठिकाणी कारखाने विकून खाल्लेले आहे, सगळं बंद पाडलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची जी मंदिरं जी आहेत ती मंदिरंसुद्धा कडीकुलपं लावून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. जतसारखा कारखानासुद्धा जो आहे तो कारखानासुद्धा उद्ध्वस्त केला कारखाना. आज तो कारखाना जतच्या त्या गरीब बिचाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांचा कारखाना दिवसा ढवळ्या झवळा टाकला आणि तो हिसकावून घेण्याचं पाप या जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं या जिल्ह्यातली जी जी जनता जी आहे ती आता ह्यांच्या राजकारणाला विटलेली आहे. त्यामुळं यांना कुठल्याही असा बदल पाहिजे. माझा नवीन चेहरा या जिल्ह्यासाठी, पण मी जतचा आमदार असताना जे काय केलेलं आहे, दुष्काळी भागाचा कायापालट त्या ठिकाणी पश्चिम भागाचा केलेला आहे. त्यामुळे आम्ही काम करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे जतच्या जनतेला, आता तुम्ही बदल घडवा आणि सांगली जिल्ह्याचा आपण वैभव, हळदीचं मार्ग हळदसुद्धा गेली या ठिकाणून, या ठिकाणी शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. आणि सगळी आज या ठिकाणी विद्यार्थी तरुण ग्रॅज्युएट झाले की त्याच्या हाताला काम नाही आहे, त्याने कुठं पुण्याकडे नोकरी बघायची. MIDC बंद झाल्या, कारखाने बंद झाले, काय करतात या ठिकाणी हे पाटील मंडळी मला कळत नाही आहे. आणि उलट निवडणूक आली की तीन तीन पाटले या ठिकाणी आम्हालाच मतदान द्या म्हणून मागतात. कशाच्या आधारे मागतात? सगळं उद्ध्वस्त केल्याने सांगलीचं वैभव. आणि म्हणून हा जिल्हा जो आहे वसंतदादाच्या विचाराचा जिल्हा आहे, शेंडगे बापूंच्या विचाराचा जिल्हा आहे, या ठिकाणी या नानासाहेब सगळ्यांच्या विचाराचा जिल्हा आहे. त्यामुळं ही सगळी त्यांची वैभव जी आहे ती वैभव परत मिळवण्यासाठी प्रकाश शेंडगे दिवसाची रात्र करेल, पण सांगलीचं नाव पुन्हा महाराष्ट्रामध्ये जे दादांच्या काळामध्ये होतं ते सांगलीचं नाव पुन्हा महाराष्ट्रात फडकल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.